नमस्कार, आपण पाहत आहात SBN मराठी आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ज़ी फाइव के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
चार वर्षात पंतप्रधान मोदींच्या परदेश दौऱ्यांचा खर्च तब्बल दोन हजार एकवीस कोटी रुपये. कोरेगाव भीमामध्ये एक जानेवारीला उसळलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज, पाच हजार पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. वेळ आली की कळेल कुणाचे गुडघे टेकतील आणि कोण माती खाईल, खासदार राजू शेट्टींचा सदाभाऊ खोत यांच्यावर पलटवार. सांगलीतील गव्हर्नमेंट कॉलनी येथील भरवस्तीमध्ये बिबट्याचे दर्शन, नागरिकांच्यात एकच खळबळ, वनविभागाची शोध मोहीम सुरू.
आज संध्याकाळी सर्वसाधारण सव्वा सातच्या दरम्यान या भागातील प्रतिष्ठित बिल्डर कोळसाहेब यांना इथे बिबट्या दर्शन झालं असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या सांगण्यावरून या भागातील सर्व नागरिक, फॉरेस्ट अधिकारी, महापालिकेचे सगळे अधि- अधिकारी येऊन इथं पाहणी पाहणी सगळे पोलीस सगळे येऊन पाहणी केली, शहानिशा केलेली आहे. या भाग सगळा पिंजून काढलेला आहे. असं कुठेही दर्शनास आलेलं नाही आहे.
एक रकमी हप्ता द्या या मागणीसाठी स्वाभिमानीचा एक जानेवारीला साखर सहसंचालक कार्यालयावर भव्य मोर्चा, राजू शेट्टी. अहमदनगर महानगरपालिकेतील सत्तेत सहभागी होणार नाही, भाजपला बाहेरून पाठिंबा देणार संग्राम जगताप, तर पाठिंबा दिल्याची लाज वाटते, जितेंद्र आव्हाड. आम्हाला फासावर लटकवा आणि खुशाल साठवण तलावासाठी आमच्या जमिनी घ्या, जत लकडेवाडी येथील शेतकऱ्यांचा पोलिसांसमोर आक्रोश. एकाच कढईत बनवले एक हजार किलो पोहे, अकोल्यातील पत्रकार नीरज आवंडेकर यांचा विश्वविक्रमाचा दावा.
एस बी एन मराठीच्या उत्कृष्ट अँकर वैष्णवी जाधव व प्रतिनिधी सचिन सुतार यांना सांगलीमध्ये दैनिक युथ लीडरचा पुरस्कार प्रदान. आणि कैलासवासी पैलवान नानासाहेब निकम यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त नागेवाडीत पाच जानेवारीला भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.